श्री स्वामी समर्थ. मंगळसूत्रामध्ये दोन वाट्या का असतात जाणून घ्या महत्त्व. अलंकार. हिंदू धर्मातील विवाहित महिलांसाठी मंगळसूत्र हा सर्वात महत्त्वाचा अलंकार मानला जातो. मंगळसूत्र हे कशाचं प्रतीक आहे? तर मंगळसूत्र हे लग्नाचं आणि सौभाग्याचं प्रतीक म्हणून परिधान केलं जातं. या पाठीमागं परंपरा काय आहे? तर मंगळसूत्राचा महिमा प्राचीन काळापासून सांगितला जातो. ही हिंदू सनातन धर्माची परंपरा आहे जी आजही पाळली जाते. स मंगळसूत्राला सौभाग्याचं लेणं म्हणतात. मंगळसूत्राला सौभाग्याचं लेणं म्हणून ओळखलं जातं. लग्नानंतर स्त्रिया हे धारण करत असतात. काळे मणी, मंगळसूत्रामधले काळे मणी त्या पाठीमागचं काय महत्त्व आहे? तर मंगळसूत्रात दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. महत्त्व या पाठीमागचं काय आहे? तर मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये एक वाटी शिवाची तर दुसरी वाटी शक्तीचं प्रतीक आहे. हे मंगळसूत्राच्या पाठीमागचं महत्त्व आहे. लोकांचं रक्षण, तर शिवशक्तीच्या बळावरच सासरच्या मंडळींचं रक्षण आणि सांभाळ करावायचा असतो असा त्या पाठीमागचा हेतू असू शकतो. त्या पाठीमागं उपासना काय आहे? तर दोन वाट्यांना गुंफणारी तार ही माहेरच्या कुळदेवीची उपासना सोडून आता सासरच्या कुळदेवीची उपासना करण्यासंबंधी असते. मंगळसूत्राची पूजा. माहेरच्या वाटीत हळद तर सासरच्या वाटीमध्ये कुंकू भरून कुळदेवतेला स्मरून लग्नामध्ये ते नववधूच्या गळ्यामध्ये घातलं जातं. तर असं हे महत्त्व होतं मंगळसूत्राचं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.